आतापर्यंत अठ्ठेचाळीस तासात पस्तीस जणांचा मृत्यू झालेला आहे. नांदेडच्या शासकीय रुग्णालयात काय झालेलं आहे ते पहा. शासकीय रुग्णालयात औषधांचा साठा नेहमीच भरपूर प्रमाणात असतो, तरी तुम्हाला औषधे हे बाहेरून आणायला लावतील असा अनुभव बऱ्याच लोकांना आला असेल. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील एक आई आपल्या चौदा वर्षाच्या मुलाला डेंग्यू झाल्याने नांदेडच्या रुग्णालयात आली आहे. आतापर्यंत बारा लहान मुलांचा इथे मृत्यू झालेला आहे. तर या आईला तिच्या मुलाची काळजी होती. कसेबसे तिकिटापुरते पैसे घेऊन ही आई आपल्या मुलासोबत नांदेडला आली. रुग्णालयात मुलावर उपचार सुरू झाले आहेत, मात्र सातशे रुपये किमतीचे औषधे बाहेरून आणण्यास डॉक्टरांनी सांगितले. कसे तरी पैसे जुळवून या मातेने आपल्या मुलासाठी बाहेरून औषधे आणली, पण अजूनही औषधे बाहेरून आणावी लागतील असे सांगण्यात आले. मी पैसे कुठून आणणार हे सांगताना या महिलेच्या डोळ्यात अश्रू तरळले. रुग्णालयात मुबलक प्रमाणात औषधे असल्याचे प्रशासन सांगत आहे, परंतु किरकोळ औषधेही बाहेरून आणावी लागत आहे. यमुना नरवाडे ही महिला उमरखेड तालुक्यातील बाळदी येथून चार दिवसांपूर्वी मुलाला घेऊन रुग्णालयात आली. मुलाला डेंग्यूचे निदान झाले. गेल्या चार दिवसापासून प्रत्येक औषध बाहेरून आणायला लावत आहे, त्यामुळे आता पदरचे पैसेही संपले. आता औषधे कसे आणायचे आणि गावी परत कसे जाणार या चिंतेने यमुनाबाई यांना अश्रू अनावर झालेले आहेत. सरकारी रुग्णालयात काय कडक नियम करावेत आणि काय सुधारणा करावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.